हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण मशीनची थोडक्यात आपण कशी काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपली टीप आणि शिलाई ही व्यवस्थित येत राहील. म्हणजे वरच्यावर आपण छोटी छोटीशी काळजी घेतली की आपल्याला एकदम मशीन त्रास देणार नाही किंवा मशीनमध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये बघा आपण या ठिकाणी आपण जिथं बॉबिन इन्सर्ट करतो तर त्या त्या ठिकाणची माहिती आणि त्याची रिपेरी किंवा काळजी आपण वेळोवेळी स्वच्छता कशी करायची हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला मशीनचा आणखी एक महत्त्वाचा पार्ट म्हणजे जिथं आपली दाब असते म्हणजे शटल किंवा फूट आपण म्हणतो त्याला, तर तिथली स्वच्छता आपण कशी करायची याची मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे की जेणेकरून आपली टीप जी आहे ती फास्ट होईल आणि आपलं जे कापड पाठीमागे जे सरकतं पुढं सरकल्यावर आपली टीप भरभर पडते बघा, तर ते मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे आणि त्याची स्वच्छताही मी तुम्हाला करायला दाखवणार आहे. अगदी पाच ते दहा मिनिटात आपली ही स्वच्छता करून होते बघा. वेळच्या वेळी आपण अशी जर स्वच्छता केली तर मशीनला काहीही प्रॉब्लेम येत नाही, मशीन जड जात नाही किंवा जरी तुम्ही पायावर मारत असाल किंवा जरी मोटर असेल तुमच्या मशीनला तरीही जड गेल्यासारखी किंवा कापड पुढे सरकत नाही असे काही जे प्रॉब्लेम असतात ते तुम्हाला होणार नाहीत. तर इथं बघा मी तुम्हाला एक पदरी जे कॉटनचं कापड आहे ते फिरवून दाखवत आहे, पण ते फास्ट असं जात नाही आहे थोडंसं, तर त्यासाठी मी आणखी बघा थोडं जाड पण करून तुम्हाला दाखवते, तर ते फास्ट नाही होत आहे. तर त्यासाठी आपल्याला हा जो पार्ट आहे शटलच्या खालचा तर तो स्वच्छ करायचा असतो बघा वेळोवेळी, कारण आपले जे धागेदोरे वगैरे असतात कापडाचे आपण कात्री ही वापरतोच, तर ते छोटे छोटे धागेदोरे किंवा सिल्कचे कपडे वगैरे असतील तर आता तुम्हाला इथं बारीक बारीक धागेदोरे दिसत असतील मशीनवरती, तर हे या फटीतून आत जातात आणि तिथंच साठून आपण जे ऑइलिंग करत असतो तर त्याला चिटकून ते तिथंच बसत असतात. तर ते स्वच्छ करण्यासाठी आपण हा जो पार्ट आहे तो खोलून त्यामधली घाण ही स्वच्छ काढायची असते बघा वरचेवर, म्हणजे कमीत कमी आठ ते पंधरा दिवसातून आपल्याला मशीन ही स्वच्छ करायची असते. जर तुमचं जास्त शिवण असेल तर तुम्ही आठ दिवसालाही स्वच्छ करू शकता. तर इथं मी तुम्हाला दाखवत आहे अगदी बारीक बारीक धागेदोरे आपल्या मशीनमध्ये हे जात असतात बघा, आणि ऑइलिंग ऑइल असल्यामुळे त्या ठिकाणी तिथं चिटकून बसतात ते. तर इथं बघा मी चपट्या तोंडाचा असा मार्तूल घेतलेला आहे मोठा, कारण आपले इथले नट जे असतात ते मोठे असतात. तर आपण पहिल्यांदा खोलूया आणि मग मी तुम्हाला दाखवते की कशी घाण ही आत बसलेली असते बघा.
तर मी इथं नट खोललेले आहेत आणि नट खोलताना तुम्ही एक काळजी घ्यायची आहे की बारीक सारीक नट जे असतात ते व्यवस्थित एखादी वाटी किंवा साईडला ठेवून टाकायचे आहेत बघा, म्हणजे ते हरवू नयेत. आपण पुन्हा पार्ट जोडताना आपले सगळे नट हे आपल्याला व्यवस्थित सापडले पाहिजेत. एकदम छोटे छोटे पार्ट असतात. तर हे नट मी बाजूला ठेवून टाकत आहे बघा. आणि कुठल्या ठिकाणी कुठले नट होते हेही आपल्या लक्षात राहिलं पाहिजे रिपेरी करताना. तर ही जी वरची प्लेट होती तर ती मी काढलेली आहे बघा. अलगद काढायची आहे कारण त्याला धूळ अशी असते आणि ती आपल्या जी बॉबिनची पट्टी असते तर तिथं जाऊन आणि पडू शकते, यासाठी शिस्तात आपल्याला ही स्वच्छता करायची आहे बघा. आणि प्रत्येक ज्यावेळेस आपण मशीन सर्व्हिसिंगला घरच्या घरी घेतो तर त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपल्याला जे मशीनचा दोरा असतो, बॉबिन असतो, ते काढून ठेवायचं आहे आणि मगच मशीन रिपेरीला घ्यायची आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता किती धूळ बारीक बारीक अशी धागेदोरे साठलेले आहेत दात्री पट्टीमध्ये, तर दिसत असेल तुम्हाला. तर आता हे आपण सगळे स्वच्छ करूयात. एखादी बारीक सुई किंवा मार्तूल अशा प्रकारे घेऊन तुम्ही स्वच्छता करू शकता. आणि त्यानंतर स्वच्छ पुसून काढण्यासाठी आपण एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. आणि हा जो पार्ट आहे दिसत आहे तुम्हाला आणि छोटे छोटे नटही तुम्हाला दिसत आहेत, तर त्याचीही तुम्हाला मी माहिती देते ते कसे वर्क करतात आणि ते जर लूज किंवा जास्त लूज झाले तर आपल्याला काही प्रॉब्लेम येतो. तर जी धूळ आहे ती शिस्तात आपल्याला काढायची आहे. ती खालच्या जे आपलं बॉबिनचा पार्ट आहे तिथं जाऊ नये याची आपण काळजी घ्यायची आहे बघा. तर कॉटनच्या कपड्यांनी मी स्वच्छ पुसून घेत आहे बघा. एकदम थोडीशी जास्त घाण अशी बसली नव्हती, पण तुम्ही जास्त दिवस जर हा पार्ट स्वच्छ केला नसेल तर तुम्ही बघाल की तिथं भरपूर धागेदोरे हे घट्ट चिटकून बसलेले असतात. तर मी सगळे पार्ट स्वच्छ केले आणि आता आपण जी दात्री पट्टी आहे तर त्याच्या फटींमध्ये सुद्धा बारीक बारीक धागेदोरे हे चिटकून बसलेले असतात, तर ती दात्री पट्टी ही आपल्याला एकदम स्वच्छ करून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीनं प्लेटसुद्धा मी वरची जी प्लेट होती आपली तर ती पण स्वच्छ केलेली आहे, त्याला पण बारीक धागेदोरे चिटकलेले होते. आता एखाद्या सुईने किंवा छोट्याशा मार्तुलने आपण जी दात्री पट्टी आहे तर त्यामध्ये सुद्धा बारीक बारीक कण अडकलेले आहेत बघा, तर ते पण आपण स्वच्छ करूयात.
एकूण दोन दात्रेपट्ट्या असतात बघा, एक जरा मोठी असते आणि एक एकदम छोटीशी असे असते, तुम्हाला मी दाखवते. तर दोन्हीही दात्रीपट्टी आपल्याला स्वच्छ करायच्या आहेत बघा. अशा पद्धतीनं ह्या साईडची लहान दात्रीपट्टी पण मी स्वच्छ केलेली आहे. तर आता दात्रीपट्टी स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला स्पष्ट दिसत असतील की दोन स्क्रूही तिथं आहेत, तर ते एकदम टाईट आहेत का आपल्याला चेक करायचं आहे, कारण हा पार्ट जास्त हा पार्ट जास्त वर्किंगमध्ये असल्यामुळं, व्हायब्रेट होत असल्यामुळं आपले ते जे नट आहेत ते वारंवार वरती वरच्यावर लूज होतात बघा. तर त्यासाठी आपले जे हे नट आहेत छोटे छोटे दोन तुम्हाला दिसत असतील, ते आपल्याला व्यवस्थित टाईट आहेत का हे चेक करायचं आहे बघा. आणि टाईट जर नसतील तर ते टाईट करून घ्यायचे आहेत. आता इथं मी दाखवते तुम्हाला, एकदम थोडासा मीडियम साईजचा मी मार्तूल घेतलेला आहे आणि त्यांनी मी टाईट करून दाखवत आहे. माझी ऑलरेडी टाईटच आहेत बघा, त्यामुळे आपली दात्रीपट्टी जी आहे ती व्यवस्थित वर्क करते, टीप तिरकी होत नाही का किंवा कापड जागेहून तिरके तिरके पळत नाही आणि फास्ट आपलं जी दात्रीपट्टी आहे ती मागे पुढे होत राहिल्यामुळे पाप कापडही आपलं फास्ट मागे पुढे होतं. जरी आपण मशीनची टीप मोठी करू दे किंवा लहान करू दे, आपलं कापड फास्ट पळतं बघा. तर दोन्ही जे स्क्रू होते ते मी टाईट करून घेतलेले आहेत आणि आता आपले जसे पार्ट होते तर तसे आपण व्यवस्थित हे घालून टाकायचे आहेत बघा आणि स्क्रूही लावून घ्यायचे. आता मी तुम्हाला स्क्रू लावून दाखवते. तुम्ही एकदा आठवड्यातून एकदा असं जर घरच्या घरी जर सर्व्हिसिंग आपल्या मशीनचं केलं तर आपल्या शिवणामध्ये खूप फरक पडतो बघा. आपलं आणखी आपल्याला शिवायला जास्त भरभर आपलं शिवण आवरतं. शिवणाच्या मध्येच एखाद्या वेळेस फास्ट कापड पडत ना पळत नाही किंवा आणखी काही प्रॉब्लेम आपल्याला जाणवणार नाहीत. म्हणूनच आपण आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून, जास्त शिवण असेल तर आठच दिवसातून आपण मशीनची अशी छोटी छोटीशी देखभाल केली पाहिजे आणि वेळोवेळी त्याला ऑइलिंगही केलं पाहिजे बघा, कारण मशीनची जास्त झीज होत असते आपलं जास्त शिवणकाम जर असेल तर. तर इथं मी व्यवस्थित टाईट करून घेतलेले आहेत बघा. सगळे स्क्रू आपल्याला व्यवस्थित टाईट करायचे आहेत, कोणताही लूज सोडायचा नाही आहे बघा. आता मी तुम्हाला एखादं कापड घेऊन ते शिवून दाखवते. आता तुम्हाला इतका फरक जाणवणार नाही, पण मला मशीन चालवताना खूपच फरक जाणवला, कारण मशीनमध्ये थोडंसं जरी मोटर असली तरी पण फास्ट कापड हे पळत नव्हतं, थोडं लो लोड आल्यासारखं मला वाटत होतं. तर त्यासाठी मी हा पार्ट आज क्लीन करून तुम्हाला दाखवलेला आहे.
थोडंसं ऑइल पण मी सोडलेलं आहे बघा, मध्ये जिथं होल आहे तर तिथं थोडं मी ऑइल सोडलेलं आहे. आणि ऑइल घातल्यानंतर आपण मशीनमध्ये एखादं रॉ कापड जे असतं, टाकाऊ कापड, तर ते घालून सुई सुईला वगैरे ऑइल लागलेलं असतं तर ते स्वच्छ करून घेण्यासाठी टिप मारून घ्यायची आहे साध्या कपड्याला. आणि मगच आपण एखादा नवीन ब्लाऊजचं किंवा इतर शिवणाचं कापड वापरायचं आहे. तर इथं मी कॉटनचा मगाचाच कपडा घेतलेला आहे आणि आता त्याला टिप मारून मी तुम्हाला दाखवते. थोडंसं मला असं फास्ट प कापड पळत आहे असं जाणवत आहे बघा. परत आवाज आवाज पण थोडा मशीनचा येत होता तर तो पण थोडासा कमी झालेला आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे घरच्या घरी एकदम छोटी छोटी सर्व्हिसिंग अगदी फक्त ऑइलचेच पैसे तुम्हाला लागणार आहेत, इतर कोणताच म्हणजेच कमीत कमी चार ते पाच रुपयामध्ये तुमचं सर्व्हिसिंग होऊन जातं. तर आजचा व्हिडिओ खास मी तुमच्यासाठी बनवलेला होता, एकदम छोटंसं सर्व्हिसिंग. तर इथंही इथून पुढेही मी तुम्हाला असेच मशीनचे छोटे छोटे पार्ट सर्व्हिसिंग आपण घरच्या घरी कसं करायचं हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला यानंतर कोणकोणते पार्ट सर्व्हिसिंग किंवा छोटीशी दुरुस्ती जी आहे ती हवी आहे हेही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.